नमस्कार मंडळी, मी ओंकार सावंत स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आपण आता दसऱ्यासाठी गावी आलो आहे. उद्या असणार आहे दसरा. तर काल संध्याकाळी आलो आणि आता आहे ना सकाळचे साडेसात वाजलेत. तर बाहेर बघा ही किरणं बघा कशी पडलेत. तर आता आपण आता देवाची पूजा वगैरे करणार आहोत आणि बघूया या ब्लॉगमध्ये अजून काय बघायला भेटतं. तर चला आता या ब्लॉगला आपण आता इथून सुरुवात करूया. तर हे बघा देवाची पूजा वगैरे करून झाली आहे आणि नैवेद्य पण दाखवून झाला आहे. तर आता आपण आहे ना जरा खाली जाऊया आईकडं, खरवस वगैरे बघू काय आहे काय. गाई आली होती दोन दिवस झालं. खाली आलो आहे मामाकडं आणि आई आता खरवस देत आहे, दाखवत थांबा. कालच आलो ना संध्याकाळी, तेव्हा काल आम्ही ते बनवलेला. तर गायचं हे होतं ना दूध वगैरे चीक वगैरे त्याचा बनवून ठेवला काल. आता बघा दाखवतो तयार झाला. यातला इकडचा भाग आहे ना अर्धा, तर वा आपला वाडीत वाटून झाला आणि हा ठेवला नाही बघ. खाऊया आता.
नाही देवळात नांगर खातो.
देवळात जायचा म्हणजे थांबलाय खावचा. तरी बघा इकडे बाबांचा मोठा काम चालू आहे. हो ते दसरा आहे ना, तर नवी बांधूसाठी इकडे आंब्याचा टाळा आणून ठेवला नाही तिकडे बघा इकडे भेंडीचे दोर काढून ठेवला नाही आहेत बांधायसाठी. आता आपण थोड्या वेळ ते बांधाय घेऊ सगळा. सगळी मॅन्युअली कामं होत आहेत इकडं. मुंबईत सगळ्या रेडीमेड भेटता. इकडं आपण आता बनवू थोड्या वेळानं. त्या पोपळीच्या बी हे आहेत वाटतं. ह्या कशाकडे सुकव सुकाच्या घातलेल्या सुपारी. तर हाय काय सुपारी बघूया. हाय सुपारी आहे आतमध्ये. ऊन पडलं आहे आता. हा आहे आपल्या मामाचा घर. खाली आलो तर जरा झोपलो वगैरे आणि आता झालं आहे जेवायचा टाईम आणि यांचा नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे देवाचा. तर आता आपण जेवायला बसलो आहे. काय काय जेवण आहे ते तुम्हाला आता दाखवतो बघा. हे बघा पुऱ्या आहे, पुऱ्या आहेत, परत श्रीखंड आहे
ते बाजू बघ दुसरा टोका आहे कांदा बघा ते ते समोर गरम नाही हा.
आणि भेंड्याची भाजी, डाळ असा नैवेद्य आहे. तर आता आपण इथे जेवायला बसलो आहे, जेवण घेऊया. तर हे बघा अडवळ्या ॲड झाल्यात, अळूच्या वड्या आणि दही ॲड झालं आहे.
अरे कमी करून देशील.
आपण आता जेवूया.
वहिनीसारखी बाटली सोडून.
आई पण इकडं बसली आहे, संतोष आला इकडं, तर आपण जेवतोय.
अरे दही घातल्यानंतर.
तर गाय वगैरे आली आहे ना, त्यामुळे दही बिही परत ताक बीक सगळं मिळेल आता दोन तीन दिवस. आता आपण जेवून घेऊया. तर हे बघा घराच्या मागं आहेत ना, हे बघा रानकोंबडे आलेत बघा, दाखवतो दिसत आहेत काय. हे बघा दोन रानकोंबडे आहेत, कशी बघतायत बघायला, पण जाऊन एवढं क्लिअर दिसत नाही. पुढे जाऊन दाखवतो. हा पाणी हे बघा, हे उडाली. हे बघा आता क्लिअर दिसतंय बघा, तीन आहेत तीन. तर आता ती चालली. तर आता संध्याकाळचा वाजले चार आणि पाऊस पडायला सुरुवात झाली. आता पूर्ण मळप केला नाही, सकाळी ऊन पडला होता, आता पाऊस पडता जाम. बाबा मागं बसलेत ना, तिकडे नवी बांधतायत. त्या नवी म्हणजे काय ते तुम्हाला दाखवत झाला, कारण उद्या दसरा आहे त्यामुळे त्याचं नवी वगैरे बांधायची असते. तर आता चला नवी बांधायला मी पण जरा मदत करतो. काय भात
हां,
या भात बाबा हे बघा कशी नवी बांधतायत. भात आहे कुरडू आणि काय वरी,
वरी आता किती आपलं वाय वरीच नाही आपला भात लावायला असं गोंधळ होतो
वरी काय जास्त नाही. हा आणि गोंड्याचा गोंडा लावा त्याच्यात. हा तर म्हणजे हे बघा इकडं भात आहे, ही सगळी भाताची केसर आणून ठेवलेली आहेत. ही वरी आहे, परत ह्या कुरडू काय आहे आणि इकडे गोंडा आहेत. तर याचं हे एकत्र बांधून असं बघा, हे काय ना तोरण बनवलं नाही दरवाजासाठी. हा बघा
वीज आणून लागली तर.
बघा दोन तोरण. हीच जर तोरण तुम्ही मुंबईत किती रुपयाला उद्या विकत घेताल ना घ्याल ना, ते जरा कमेंट करून सांगा फक्त की तुम्ही हा तोरण किती रुपयाला घेतलात उद्या विकत. इकडे तर मस्त प्रिय आहे, फक्त गोंड्यालाच पैसे लागले आहेत, बाकी सगळं आपल्या इकडचंच आहे. हे बघा अजून इकडे चालू आहे काम, बाबा कारागीर आहेत, बनवत आहेत. हे का ही तोरणं बांधलेली आहेत, सहा अशी तोरणं बनवलेली आहेत, अजून तिकडे बनवत आहेत दाजी आणि बाबा. आणि हे एक सिंगल सिंगल हत्यारा वगैरे असतात ना त्याचे बांधण्यासाठी आहे दोर तर काय.
हे बघा तयार झाले आहेत. ह्याच्यामध्ये जे तोरण वगैरे बांधायचं आहे ना ते दहा बारा आहेत वाटतं, आणि बाकी सिंगल सिंगल आहे ते आपण हत्यार वगैरे असतात ना त्यांना बांधतो. तर असं बाबांनी आणि दाजींना एवढं सगळं बनवून ठेवलं नाही. रात्री बनवणार होते पण रात्री देवळात काहीतरी फुगडी वगैरे असेल बघायला जातील ना सगळेजण, मग बनवायला भेटणार नाही म्हणून आताच बनवून ठेवला नाही. तर आपण जरा आता वरती जाऊया आपल्या घरी. हे बघा ही सगळी बैल ढोरा वगैरे इकडे आहे सगळे. हा कसा बघताय बघा. तर हे बघा हे आहे ना वासरू, हे बघा हा आता झाला याला आठ दहा दिवस झाले असतील जन्माला येऊन. एवढंच आहे बघा, मस्त पाडी आहे ती. आता आपण जाऊया वरती. सगळी ढोरा बघायला लागली माझ्याकडं. टॉर्च लाईट पेटवली ना मोबाईलची तेव्हा. तर हा बघा इकडे आहे ना भात आता हळूहळू पोचावत आहे, म्हणजेच काय तर भात आहे ना तयार होईल आता. हे बघा की ह्याला बोलतात केसरं, त्याच्या आतमध्ये तांदूळ आता बनल. असं पूर्ण राजूबाईचं शेती आहे सगळी. ही गाय आहे ती आली आहे. तर वासरू तिकडनं आहे ना लुचतंय तिला. गाय लय बुजरी आहे त्यामुळं मी काय पुढे जात नाही आहे. आता ते दूध वगैरे काढून झालं आहे आणि तिकडे वासरू बघा त्या साईडने लुचत आहे. बाहेर गेलो असतो पण ती गाय बघतायच बघा कशी कावरी वावरी झाल्यासारखी, त्यामुळे इथं जरा हळूहळू तिची व्हिडिओ काढतोय. नंतर ते वासरू दाखवतो. या साईडने वासरू लुचत आहे आणि दाजी त्या वासराचं आहे ना पाणी पाजत. हे काय हा वासरू, तर पाणी द्यायला जरा धडपडतंय वासरू. दूध पियाल्यावर असं पाणी पाजायला लागतं बाटलीतनं.
पाती जंगलात आहे.
सकाळ संध्याकाळ असं दूध काढतात गायचा.
आणि चिकन जेवणाची वाटतं.
तर परत आता जसं परत लुचतंय वाटतं. तर बघा तर वासरू लुचून झाला आहे. आणि ही वासरांची खोली, इकडं वासरू आहे बघा बांधलेला. हा बघा हा एक वासरू हा आहे ना, आता याला चार पाच दिवस झाले असतील. आणि हा एक वासरू याला आठ दहा दिवस झाले आहेत. दोन्ही पण पाडीच आहेत.
हे आठ दहा दिवस काय जास्त झालंय,
किती दिवस झाले?
बारा
पंधरा बारा पंधरा दिवस.
पंधरा सोळा झालंय.
आणि ह्या तीन चार दिवसाचा आहे. आता हा दूध पिऊन आला हा आणि ह्याचा पण दूध पिऊन झाला आहे. कसं दिसतंय बघा. इथे ही वासरांची खोली आहे, इथे दोघांनी बांधलेलं असतं. पांढरा आणि हा तांबडा आहे.
तर आता तयारी वगैरे करून आपण चाललो आहे आता नवलादेवीच्या देवळात. तिकडं आज काय कार्यक्रम आहे काय बघू, बहुतेक असला तर असेल, नाहीतर मग जेवण वगैरे आपण येऊ परत रिटर्न. आता चला. तर हे बघा, हे आपलं आहे मंदिर. आत्ताच आरती वगैरे झाली, आता भजन आहे वाटतं, ते पण दाखवतो.
सालाबादप्रमाणे नवरात्रोत्सवानिमित्त वरची हरियाणवाडी ग्रामस्थानी आणि संपूर्ण केळवली ग्रामस्थांनी मला भजन करायची, आईच्या चरणी सेवा करायची संधी दिली आहे, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे, विशेषतः वरची हरियाणवाडी, मी सुद्धा हरियाणच पण दानवलीचा, आईच्या चरणी सेवा करायची संधी दिली आहे, सगळ्यांचे आभार मानतो. जमलेल्या सर्व भजन रसिकांना नमस्कार करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने वेडीवाकडी सेवा करायचा प्रयत्न करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय नवलादेवी.
ओम नमो भगवते
ओम नमो भगवते
वासुदेवा श्रीधरा.
वासुदेवा श्रीधरा.
प्रगट होऊनी करी
प्रगट होऊनी करी
पावन म्या पामरा.
पावन म्या पामरा.
भम भम मुखी बोलती
भम भम मुखी बोलती
तैसेची नाद गरजती.
तैसेची नाद गरजती.
नंदीवर बैसुनी
नंदीवर बैसोनी
शंकरा सवे पा.
शंकरा सवे पार.
हरिहर शंकर भोळा
हरिहर शंकर भोळा
हाती त्रिशूळ सर्पगळा.
हाती त्रिशूळ सर्पगळा.
हाती त्रिशूळ सर्पगळा.
हाती त्रिशूळ सर्पगळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
लागो लागो मला त्याचा चाळा.
लागो लागो मला त्याचा चाळा.
पुंडलिक वरदा
हरी
श्री पंढरीनाथ श्री मांडेश्वर श्री गोपाळ कृष्ण श्री आई दुगाई विठ्ठला देवी पावना देवी आई नवला देवी हरी हर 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 हर. गजर घेतोय बाळासाहेबांचा, खूप दिवसांनी म्हणतोय, चुकलं तर सांभाळून घ्या. प्रति शिवराय अवतरले, प्रति शिवराय अवतरले महाराष्ट्राच्या भूमीवर, प्रति शिवराय अवतरले महाराष्ट्राच्या भूमीवर. बाळासाहेब हे नाव जगी झाले हो अमर, बाळासाहेब हे नाव जगी झाले हो अमर. बाळासाहेब हे नाव, बाळासाहेब हे नाव. हिंदू धर्म रक्षणासी बांधिली संघटना, भव्य झेंड्याखाली केली स्थापन शिवसेना. जय भवानी शिवाजी, जय भवानी शिवाजी, जय भवानी शिवाजी, तुम सदा गजर. बाळासाहेब जगी झाले हो अमर, बाळासाहेब हे नाव जगी झाले हो. माय मराठीचा हा माय हा माय मराठीचा श्वास होता हिंदुत्वाचा प्राण. बघा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्माची स्थापना केली, आपल्याला हे स्वराज्य मिळवून दिलं. त्याच्यानंतर संभाजी राजाने आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. कशासाठी? आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी. बघा, अहो तो औरंगजेब ऑफर देत होता संभाजी राजेंना, अरे फक्त एक वेळ इस्लाम कबूल कर, इस्लाम कबूल कर, इस्लाम कबूल कर. संभाजी राजे म्हणाले, अरे जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत मी माझा धर्म सोडणार नाही. मला तुझा धर्म कबूल नाही. किती हाल केले संभाजी राजांचे. इतिहास बघा, आता आपण पिक्चर पाहिला आणि आपण आपण फक्त छावा, आपण फक्त म्हणतो मी पण छावा, मी पण छावा, तोंडात मनभर मावा. संभाजी राजांनी काय केवढं बलिदान. ज्यावेळी संभाजी राजांना मारण्यासाठी पहिल्यांदा बघा चमडी सोडली, चमडी अंगावरची सोडली, त्याच्यावरती मिठाचं पाणी ओतलं, म्हणाले आता तरी कबूल कर. एक जात नाही केलं कबूल. बघा शेवटी डोळे बाहेर काढले, आता तरी कबूल कर नाही. जीभ हसून बाहेर काढली, तोडली तरी पण कबूल नाही. बघा हात पाय तोडले तरीही नाही. पण शेवटी ते सुद्धा राजेच होते, त्यांना सुद्धा मन होतं, त्यांना सुद्धा त्यावेळी होतं वाटत होतं आपण आईला भेटावं, आपण आपल्या बाबांना हाक मारावी, पण काहीच नव्हतं. जर आईला पाहायचं म्हटलं तर डोळे नव्हते, बाबांना हाक मारायची म्हटली तर जीभ नव्हती, मिठी मारून रडावं म्हणाला तर हात पाय नव्हते. पण त्या माझ्या राजाने शेवटपर्यंत इस्लाम कबूल केला नाही, स्वतःच्या रक्ताचं बलिदान दिलं, प्राणाचं बलिदान दिलं आणि या धर्माचं रक्षण केलं. ते आमचे शूर छत्रपती संभाजी आणि शूर छत्रपती ज्यांच्यामुळे आज आम्ही हे उत्सव साजरे करतो. बघा त्याच्यानंतर जर संजीवनी कोणी दिली असेल तर ती बाळासाहेब ठाकरेंनी. बघा या मुंबईमध्ये मराठ्यांना मराठ्यांचं स्थान टिकावं म्हणून हिंदू धर्माची आपल्या या संघटनेची शिवसेनेची स्थापना केली. त्यावेळी नारा दिला, अरे उठाव लुंगी बजाव पुंगी, उठाव लुंगी. मी एवढ्या जोरात करते, मग बाळासाहेब केवढ्या जोरात करीत होते असतील. नारा दिला त्यावेळी आणि त्यावेळी लोकांच्या मध्ये नवचैतन्य निर्माण झालं आणि त्यावेळी मराठी माणसाचं अस्तित्व तिथे राखले गेलं ते बाळासाहेबांमुळे. ऐका, होता मराठीचा श्वास, माय मराठीचा श्वास, होता हिंदुत्वाचा प्राण, अवघ्या महाराष्ट्राचा वाघ आज गेला हो निघून.
डाय मोकलून, ज्यावेळी बाळासाहेब गेले त्यावेळी टीव्हीवरती ती सगळं चलचित्रे दाखवत होती. जो तो डाय मोकलून रडत होता, धरणी माय भिजून लोकांच्या अश्रूंनी भिजून गेली होती. काय होत असेल त्यांचं. डाय मोकलून रडे, डाय मोकलून रडे, डाय मोकलून रडे, धरणी मायनी अंबर, बाळासाहेब हे नाव. आज मागणे मागूया आई नवलाईच्या चरणी, आज सगळ्यांनी मिळून मागण्या मागूया आईच्या चरणी. काय बाळासाहेबांना द्यावे पुन्हा माघारी धाडोनी. बाळासाहेब आज तुमची गरज आहे. आज जे राजकारण चाललंय, गोरगरिबांचा कोणी वाली राहिला नाहीये. जो तो आपली झोळी भरतोय, गोरगरिबांकडे कोण लक्ष देतोय? आमचा धर्म तोही आता आमच्या तरुण जवान मुलींना फसवून जिहादच्या नावाखाली त्यांचा बळी घेतला जातोय. अशा वेळी तुमची गरज आहे. म्हणून आई माते बाळासाहेब आणि त्या तत्सम पुरुष आता पुन्हा एकदा या भूतलावर पाठव की जेणेकरून या आमच्या धर्माचं रक्षण होईल, आमच्या आई बहिणीचं रक्षण होईल, आमच्या गरीब जनतेचं रक्षण होईल. नाही का? साहेबांना द्यावे पुन्हा माघारी धाडोनी. आज प्रमोदनयनी, आज प्रमोदनयनी, आज प्रमोदनयनी, वाय अश्रूंचा पूर, बाळासाहेब हे नाव.
तर म्हणजे भजन वगैरे झालं आणि बघा इकडे इथं जेवणाची पंगत बसले. जेवण वगैरे झाल्यानंतर पण वाटतं एक भजन असणार आहे. तर आपण जे मगाशी भजन बघत होतो ना, ते सुप्रसिद्ध बुवा प्रमोद हरियाण यांचं होतं. मस्त वाटलं भजन. आता जेवतील वगैरे आणि नंतर मग आपण आता घरी जाऊ. आणि आपण आता घरी पोहोचलो आहे. आजचा ब्लॉग आपण इथे एंड करू. उद्या असणार आहे दसरा, तर उद्या भेटूया ब्लॉगमध्ये नवीन. तर आजचा ब्लॉग इथे एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटू अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नीट राहा.